आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत शहरातील तरुणाच्या वाढदिवसाचे लागलेले डिजिटल बनला चर्चेचा विषय. आजकाल वाढदिवस म्हटलं की डिजिटल हा एक वाढदिवसाचा प्रमुख रोल बनला आहे. यात अनेक मंडळी आपल्या वाढदिवसानिमित्त विविध मित्रमंडळी यांचा प्रामुख्याने उल्लेख करून सुशोभित असे डिजिटल चौका चौकात उभे करतात. पण जत शहरातील एक मे रोजी वाढदिवस असणाऱ्या श्री अमोल बाबर या युवकाच्या समर्थकाने आपल्या लाडक्या मित्राच्या वाढदिवसाचे औचित्य साधत जत शहरातील प्रमुख चौकात श्री अमोल बाबर यांचे वाढदिवसाच्या अभिनंदनाचे डिजिटल उभे केले. पण ते डिजिटल बोर्ड मात्र जतकरांचे लक्ष वेधून घेत होते. त्याचं कारणही तसंच आहे. वाढदिवसाच्या या डिजिटल बोर्डवर आपल्या मित्रमंडळींचा नेत्यांच्या फोटोला कलाटणी देत या मित्रमंडळींनी अतिशय सुरेख असे सामाजिक प्रबोधनाचे संदेश या डिजिटलद्वारे देण्याचा प्रयत्न केला. यामध्ये जत दुष्काळी तालुक्यासाठी असणाऱ्या पाण्याची किंमत व पाण्याच्या वापराविषयी उत्कृष्ट असे प्रबोधनात्मक विचार मांडल्याने चौकातील हे डिजिटल बोर्ड नक्कीच जतकरांचे लक्ष वेधून घेत होते. श्री अमोल बाबर यांनी एस एफ आयच्या माध्यमातून जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी उत्कृष्टरित्या पार पाडली. कुशल असे संघटक असणाऱ्या श्री अमोल बाबर यांनी नेहमीच सामाजिक कार्यात आपला हिरहिरीने सहभाग नोंदवला आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.